तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आहे आज अकलूजमध्ये आणि अकलूजमध्ये आल्यानंतर ना आपण आलो आहे मित्रांनो आज शिवसृष्टी किल्ल्यावरती. मित्रांनो, पाहायला गेलं तर हे पहिल्यांदा एक बुरुज होता आणि त्यानंतर ना ह्याचं सुंदर असं बांधकाम केलेलं आहे आणि आपल्या राजांचा इतिहास पूर्ण माहिती या किल्ल्यावरती मित्रांनो देण्यात आलेली आहे. आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा म्हणजे नाही का बरेच प्रकारची माहिती ह्या एकाच किल्ल्यावरती देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि हे अकलूजमध्ये आहे, अकलूज शहरामध्ये शिवसृष्टी किल्ला. आणि ह्याचे तिकीट दर आहे मित्रांनो, तिकीट घेऊन आतमध्ये एंट्री आहे. आणि याचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते रात्री सातपर्यंत तुम्ही येऊ शकता. आपल्या फॅमिलीला घेऊन या आणि लहान मुलांना घेऊन या. आपल्या राजांचा इतिहास आपल्या मुलांना दाखवा, फॅमिलीला दाखवा. एकदम जबरदस्त असा किल्ला आहे. आतमध्ये आपण आता आतमध्ये जाऊया आणि पूर्ण अशी तुम्हाला माहिती दाखवतो आखी. मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर ना भव्य असं प्रवेशद्वार आहे आणि समोरच आहे आपल्या बुरुजावरती आपल्या महाराजांची भव्य अशी मूर्ती. मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे. किल्ला किती वर्षापासून आहे, हा किल्ल्याचं बांधकाम कधी केलं, कोणी केलं, सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, आतमध्ये इथं किल्ल्यात आल्यानंतर ना मित्रांनो खरंच खरोखरच एकदम जबरदस्त असं सगळं देखावे लावले आहेत त्यांनी. आपल्या छत्रपती शिवरा शिवाजी महाराजांचे बारसं कसं घातलं यांची इथं सगळं ते दाखवलं आहे त्यांनी. आणि राज्याभिषेक सोहळा कसा पार पडला होता ते पण पूर्णपणे दाखवलं आहे मित्रांनो. आणि शाहिस्तेखानाची बोटं कापलेली ते पण तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवलं मित्रांनो. एकदम जबरदस्त असं मित्रांनो इथं मूर्ती आहे, देखावा आहेत, एकदम जबरदस्त आहे. तुम्ही अकलूजमध्ये आल्यानंतर ना एकदा अकलूजमध्ये आल्यानंतर ना शिवसृष्टी किल्ला आहे मित्रांनो. खरोखरच या किल्ल्यावरती सर्व प्रकारचे देखावे दाखवले आहेत. म्हणजे मावळे जे किल्ल्यावरती जायचे ते कशा प्रकारचे रक्षण करायचे, त्यांचे तोफखाना कशा होत्या, म्हणजे संरक्षण कसे करायचे, हे सर्व या किल्ल्यावरती दाखवलं आहे. तुम्ही पाहू शकता, आता पाहू शकता इथं इथं पाहू शकता इथं मावळे आहेत, किल्ल्यावरती सगळं दाखवलेलं आहे कशा प्रकारे थांबत होते. इथे पण पाहू शकता मित्रांनो, हो का सगळे देखावे इथं दाखवले आहेत मित्रांनो. शाहिस्तेखानाची बोट कापलेले वगैरे पूर्ण दाखवलेले, एकदम जबरदस्त असा किल्ला आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांचा बारशे सोहळ्याची इथं खूपच असं जबरदस्त आहे मित्रांनो.
खूप मोठा आहे, खूप मोठा आहे, एवढं आहे. शाहिस्ते खानाची बोटे तोडली होती, ती इथं प्रतिमा लावलेली आहे. असे भरपूर आहेत मित्रांनो. या ठिकाणी संग्रहालय पण आहे मित्रांनो. किल्ले रायगड अशा स्वरूपात आहे, हे सर्व दाखवलं आहे इथं. इकडे किल्ले रायगड, विजयदुर्ग, किल्ले सिंधुदुर्ग. मित्रांनो, खरोखरच या या इथे या ठिकाणी या. किल्ले शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते ठिकाण शिवनेरी किल्ला. सिंहगड, प्रतापगड, देवगिरी किल्ला. आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक सोहळा मित्रांनो त्यांच्या काळात कशा प्रकारे होत होता हे इथं एक सुंदर स्वरूपात दाखवलं आहे मित्रांनो. इथं नगारे वाजवत, इथं सनई आणि ब्रिटिश पण होते त्या काळात, पाहू शकता तुम्ही. एकदम सुंदर स्वरूपात असं दाखवलं आहे मित्रांनो, खूपच छान. सर्व इतिहासातली माहिती तुम्हाला या ठिकाणी भेटेल शंभर टक्के. खूपच छान स्वरूपात दाखवलं आहे मित्रांनो आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा. आपले मावळे कशा प्रकारे बुरुजावर चढायचे वरती घोरपडीने, हे या ठिकाणी एकदम छान स्वरूपात दाखवलं आहे मित्रांनो. आपल्या राजांची मूर्ती इथं मूर्ती आहे.
आपल्या राजांची भव्य अशी मूर्ती या ठिकाणी आहे. इथून पूर्णपणे अख्खा किल्ला दिसतोय. हा हा बांधला गेलेला किल्ला आहे. पूर्ण इतिहासाची इतिहासाची माहिती या तुम्हाला एकाच किल्ल्यावरती भेटणार. आपले मावळे कशा प्रकारे संरक्षण करतात, ते कशा प्रकारे सगळे रक्षा करायचे. नंतर राज्याभिषेक सोहळा. शिल्पकार बी आर खेडेकर, पुणे. खूपच छान. मित्रांनो, एकदा अकलूजला आल्यानंतर ना या ठिकाणी खरंच या, आपल्या लहान मुलांना फॅमिलीला घेऊन या. आपला पूर्ण आपला राजांचा इतिहास तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. पूर्ण माहिती पूर्ण या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल अकलूज शहरात. खूपच सुंदर स्वरूपाचे मित्रांनो देखावे दाखवले आहेत.